नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज चाललोय मासे पकडायला ओझरे गावातून खडीकोळवण गावामध्ये. तर तुम्हाला भेटतो आता खडीकोळवण गावामध्ये. मित्रांनो, हे आलंय आता खडीकोळवण गाव.
इथे जागा आहे.
इथे गाडी पार्क करतो
हा?
आणि साडवांच्या पहिला घरी जातो. तिथून काय भाकरी वगैरे असेल ते घेतो आणि मग जातो पुढे.
इकडेच दाबून आहे. काय करायचं?
चला चला. मित्रांनो, हे खडीकोळवण गावातील श्रीरामाचं मंदिर, श्रीराम मंदिर. मित्रांनो, हे माझ्या आईचं सुद्धा गाव आहे. तुम्हाला माझ्या आईचं घर दाखवतो. माझ्या आईचं घर दाखवतो. जे बघताय ते माझ्या आईचं घर आहे. अजून जुनंच आहे, बंद आहे. जातो तो वरती साडवांच्या घरी. हे आहे साडवांचं घर. हे त्यांचे वडील आहेत. जातो ह्या मार्गाने, पाठच्या दरवाजाने. हे असं आहे घर त्यांचं. हा त्यांचा किचन आहे.
तो तर म्हटलं आणा.
ही त्यांची आई आणि हा त्यांचा किचन.
हा
बघा घर त्यांचं.
जे या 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 गरम गरम भाकऱ्या वास मारले.
चहा द्या जरा आता, चहा द्या जरा आता.
म्हटलं म्हटलं तुमचा करीना खावी म्हटलं भाकरी तुम्हाला खायला.
असं आहे हे अंगण आणि हे हनुमान मंदिर.
पाणी नाही लागलं आता आटायला. पाणी आटायला म्हणलं घरात धुवायला लागलं आता काम.
चला आता पुढे भेटूया. आता भाकरी वगैरे घेतो बांधून. वरती पण दाखवतो तुम्हाला, वरती माळ्यावर.
मला
नाही चालेल.
घे बा. आम्ही
हा वरती माळा, त्यानंतर इथे ही गॅलरी, ही गॅलरी आहे अशा प्रकारे.
आणि वरून दिसणार हे गावाचं दृश्य. चला जातो खाली आता. ही आहे खडीकोळवणची नदी.
काला टाकून ठेवलाय तर बघू काय राहिलं असलं तर.
राहिलंय का उपसलंय कोणी?
आता महिनाभर तर कोण इकडे आणलंच नाही.
हा.
महिनाभरात काय चार पाच ठिकाणी टाकलं.
गेलं
तमाखू खाल्लंस की चॉकलेट खातो तू. एक एक चॉकलेट घेतले, 10 चॉकलेट.
चॉकलेट.
मी गेलो तेव्हा मासं भारी भेटलं मला.
कुठे?
इथं इथंच बघितलं, लय लांब नाही, एकटंच.
इकडेच बरं आहे.
नदीला
हा, त्या उमऱ्याखाली बघा, हे आहे कोंडात
तिथं फुला जाऊ
तुला जवळ, त्याच्यातली 10 पाती, 10-12 पाती पकडली कांदाने, मोठ्या कांदाने.
बावीचे गोंडा नंतर काळा टाकला आपण तिथं.
कशात?
हा मांग वा वाहतं पाणी ह्याच्यात ह्याच्यात होती पाठी.
तेव्हा पाणी वाहत होतं बघा, मी एकदा आलो होतो. जाम ती किरणावर ना सर्व बाहेर यायची ना, तिकडनं जायचं गपचूप आणि लगेच टाकायचे कांदा, धावत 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 धावत.
बॅग दुसरीकडे लाव ना, दुसरीकडे लाव ना मग.
जरा लाव.
दुसरीकडे लाव अगं, दुसरीकडे लावायची मग तुला अजिबात अडचण नाही. ह्या पण हात घाल. हा हात असं.
चप्पल काढून घ्या, चप्पल काढून घ्या. काय ग बाय, पाणी इथे नाही ना.
अरे ह्या काय आला कुठं बघत नाही रे,
खडीकोळवण गावची होळी
हा, खरी कोणती
आणि हे ग्रामस्थांचं मंदिर, देव गांगोबा गांगेश्वर देवस्थान.
कुठं बघत नाही.
काहीतरी गेलं पाहिजे.
हा इकडनं पण बरोबर हे बरं पडतं जायला, वाट पण चांगली.
आईला भात.
मित्रांनो, आता आलो आहे इथे, कोंडी आहे तिथे उपसायच्यात. बघू किती आहे ते मासे आहेत बरेच. जरा पुढे पण जाऊन बघतो काय आहेत. हे बघा मासे दिसत आहेत का ह्याच्यात माहीत नाही तुम्हाला.
मार काय मारायला
कांडाळ लागायचे ना,
तुम्ही काय भात बीत खाल्ला हो काय?
खाल्ला तर सावकाश.
हे बघा मोठं लागलं असतं फटाफट.
हा, याला लागतील मोठे मोठे
हा, दाखवतो.
टाकून टाक येते.
चला पुढे चला ना तुम्ही.
आहे त्याच्यात. हा चला चला,
हे काय
कांद्याला वरती पण टाकायचे हा, म्हणून
मी आणि जाधव आलो असं संगती संगती आम्ही गेली आलो.
मी येतो आता, काय करू.
इकडे टाके म्हणता.
हे घ्या, जावा.
नाही कांद्याला वरती पाहिजे, वरती टाकायची.
चप्पल काढतो.
केली बघ.
चला, मी कांदा लवकर घेऊन चला.
हा
हे मासाचे पापड. हा
काढतेस की असंच नाही
काढू काय हो?
वरून हलव जरा जरा पाणी दोन बाटली घेऊन ये दोन्ही त्या इथे लपणार मासा.
बाटल्या कुठे आहेत त्या बाटल्या? बाटल्या कुठे आणल्या वाईट त्या?
तू आणले पाणी पाणी
मी कुठे आणल्या त्या? ह्या बघा,
पिशवी आणली काय काढायला?
हे घ्या पिशवी.
पाणी
हो किती लागले काय हो.
हा.
हे काय झालं पिशवी ह्याच्यातच मासा. हे घ्या. ह्याच्यात टाकायचं.
मित्रांनो मासे लागायला सुरुवात झाली, आता पकडतो आम्ही मासे. कांडाळाला भरपूर लागले, एक एक काढतो, मला लांबून दिसणार नाही.
आमच्या या हुकमी मासा, टेन्शन नाही. हा हे बघ गुरपटवलंय.
इथे आलेलं पाहिजे होतो.
इकडे आमच्याकडे भरपूर मासा आहे इकडे तिकडच्या पेक्षा. आम्ही इकडे किती मासे पकडतो माहिती आहे.
मित्रांनो आता वरच्या साईडला चाललोय, ते तळ तसंच ठेवलंय. आता येताना मी बघतो, वरून सुरुवात करतो पहिला. चाललोय. डोंगर सह्याद्री बघ केवढा आहे वरती.
जाऊ दे.
भिजायचं ते.
जाधव इथे या आधी, इथे या जाधव, इथे या.
मित्रांनो हे बघ इथे आता आलेलो आहे. हा
हे मासं काढा ना पहिले,
ते हट मावशी तुझ्या.
मासे बघा लागलेले आहेत कांडाळीला.
हे काढा.
आता काढतोय.
आम्ही कांडालीचं पाहिले दोन दोन पाहिले मासा आणता. कांडालीन पकडूया वा उपसण्यापेक्षा हे बरं आहेत ना.
हा तेच ना, उपसायला जास्त टाइम जातो. मित्रांनो हे डार्क जे सर्व काळं दिसतंय हा सर्व मासा आहे. दिसतोय काय माहित नाही, सर्व मासा आहे इथे आतमध्ये.
सगळ्यांनी तिकडनं चार चार काढलं ना तर फटाफट होते. तुम्ही काही टोकन भरून घेऊन जावा. आणि आता निघत नाही ना त्याचा डोका कोसून टाकायचा फक्त.
एवढा मासा निघालाय.
तुम्ही तिकडनं टोकन जरा जावा.
कांडाळा इथे टाकून बघूया किती लागतात ते. हा जो ब्लॅक स्पॉट दिसतोय तुम्हाला तो सर्व मासा आहे. कांडाला टाकलंय, मासे लागायला लागले ते एक दोन एक दोन टाकली ते.
कांदा कमी करा जरा,
पुढे पुढे
कांदा कमी करा.
कमी कमी करत जावं लागेल.
तिकडनं तिकडे हलवायचंच नाही. काय मग
एवढा चढा पण ना.
बारीक सर्व मासा लागतो. आमच्या कांदा मासाच्या अच्छी आहे तिकडनं कांदा कमी करा मग जावा.
ह्यातला इकडे नाही का मासा घाबरून घाबरून तिकडे गेला मासा.
तो आता तिकडे गेला आता. आता तिकडे गेला तो.
बघा, पायाखाली बघा काय लागतं.
लपतो मासा ऐकलंस? घाबरतो की लपतो.
तुम्ही कांडाल कमी करा फक्त. नक्कीच बघा, मोठं मोठं.
बघा बारीक मासा बघा असा उडतोय. बघा, दाखवतो किती पकडलेत मासे आता, किती पकडलेत ते दाखवतो. एवढे मासे पकडलेत या डोहामध्ये.
काय? मी दगड हलवा कोणतरी जरा.
एवढे मासे भेटले जातात इथे आम्हाला.
हा?
त्याच्या पुढे जातो.
करायला लागला नाही.
चांगले मोठे मोठे खडचे गेले उडून. आता पुढच्या डोहातले दाखवतो तुम्हाला नंतर. इकडचे झाले तेवढे पकडून, पुढच्या डोहातले दाखवतो.
निघत नाही त्याची मान.
इकडे ढव उपसणं चालू आहे. हे बघा मला ह्याच्यात आहेत बघ.
बघा मासा, मासा बघा, तो पकडा ना,
हां पकडतो थांब, तो परत पाण्यात जाणार.
त्या जाणार खाली, चौसर जाणार, जा बरं इथे. एका मिनिटात.
गेला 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 गेला. पाणी पण गरम आहे.
होय हो, दाखवते या तुम्हाला.
हा हा
इथं शूटिंग करा जरा.
कुठं आहे
इकडं इकडं हे बघा, दोन दगड्यांच्या मध्ये
हे बघ किती आहेत ते.
असं बसायचे ते.
हा बघा मासा बघा किती वळवळतोय, बराच मासा आहे.
असेच पाणी आहे.
हा बघा पाणी उपसणं चालू आहे.
होय या घरी मासा
हा आहेत आहेत आहेत, इथे पण आहेत बघा मित्रांनो, ह्याच्यात पण आहेत.
दगड्या उचलायला मला उचलत नाही म्हणून.
याला पण उपसूया आता.
त्याच्यात पण आहेत, पण तो उपसूया नंतर, आधी हे उपसूया.
हा चिक्कर मासा आहे.
दगड्या नाही उचलत आहे त्या.
मी डबा आणतो जरा.
डबा
डबा घेऊया जरा, डब्यात टाकायला होती.
पटापट टाकतो
बस काय होतं पण
पण नाही बघा, ही दगडे खाली बघा, हात घातला तर गिरगिर गिरगिर होते. दगडे खाली गिरगिर होते.
हे झालं ते इकडे पुढे मासे उचलून तिकडे जाईल.
नाही नाही, हे मी बाण घातले आहे, दगड फक्त उचल,
मित्रांनो मासे उचलायला कोण नाही
हे करा पाहिजे.
दगड तिकडे
म्हणून मी जरा बंद करून मासे उचलायला लागते, त्यामुळे व्हिडिओ करता येत नाही.
हे काढतो पाणी, तुम्ही मासं पकडा फक्त. पाती असतात
मित्रांनो मासे पकडून पकडून आता 4 वाजलेत, संध्याकाळ व्हायला आली.
आम्ही एकदा दोनदा पकडलेली एका पाणी आटलं ना,
हे सर्व इकडे पाठी दिसत आहेत आणि तिकडे पुढे इकडच्या सर्व उपासल्या. पुढे अजून एक आहे शेवटची, ती पण बघतो. व्हिडिओ काय बनवायला नाही मिळाला कारण मासे उचलायला कोण नव्हतं,
ते बघा मासे पकडले,
त्याच्यामुळे बघा हे मासे, एवढे मासे भेटलेत, अजून पुढे बघायचेत.
इकडे भेटले.
थोड्या खेकड्या पण मिळाल्या थोड्या.
आपला बोर्ड आहे ना जाधव
चला हे लोक बोलतायत, जरा थांबूया.
काय पण हे बघा तर धावतो
हा इथे जरा आता टाकतो जरा बघूया.
त्याच्यात टाकायचं हे ऐकून घे. त्याच्यात नको.
ते पुढे होतं, तिथे तिथे पुढे आहे.
नाही काय हे ना तर मगाशी टाकलेलं होतं कुठं, आणि हे हे कुठलं आहे, हे कोणाचं आहे?
सकाळी जाता जाता
हे आमच्या सीत्या बोर्डाचं मीच टाकलंय. आता हे सगळं मीच टाकलंय.
ते ते त्याच्यात टाकलं होतं देव, ते
हा
किल्ला टाकलं होतं
पुढे आहे ना.
त्याला एक टाकूया एकदा.
गावात
हा एकदा टाकूया.
तवसे कंडाल द्यावं तुम्ही
नाही तुम्ही.
पडलो असतो चांगलाच.
खावा.
त्याच्यात त्या कातलाच आहे.
हा जाऊया हो आता, आता टाइम आहे.
सकाळी जिथे काढलं होतं जाता जाता.
काय भाकरी नाही खाणार
जाधव भाकरी.
नाही नको आता, मच्छीचे आज झाले, आज मंगळवार आहे. आता हे असं वरती चढून चढून जातो पुढे, दोघंच आम्ही काढतो आता. हा नाही नाही, हे बघ ह्याच्यात टाकलं होतं, त्याच्यात त्याच्यात. त्यामध्ये मित्रांनो सकाळी बघितले होते, मिळाले होते. हे लोक बोलले वरती जाऊया म्हणून वरती गेलो. तर बघूया आहे त्याच्यात बरेच मासे मिळतील थोडेफार तरी. टाकतो आता कांडल टाकून
कुठं इथंच टाकली त्यांना तर
ह्याच्यातच ह्याच्यातच.
नाही हो.
अरे हा मी तिथे हे लावला होता, मोबाईल ठेवला होता बघ तिथे, उभा केला होता.
हा हा आणि तिथे
जा टाक.
शेवाल आहे ना इथं. त्यातलं लागणार नाही ना
मित्रांनो कांडाला तर घेतो टाकून. हा ते हे टाकलं ना सर्व, आता वाटत नाही लागेल,
हा लागणार लागणार वाटत नाही.
तरी पण टाक बघूया. तिथे जरा हलवलं तर येईल ना बाहेर मासा.
हा बघा जरा हलवा.
हा
लागले तुम्ही धंदा.
चप्पल. हा जरा उतरून हलवायला पाहिजे ते.
हो तिथे या, तिथे या, तिकडे या.
हा
बघा वडले पिसाड्या पिसाड्या वरता तिथंच टाकलं होतं तर
एक मिनिट थांब जरा. हा
मी नाही टाकी मग गुटपट व्हायला नाही टाकत.
थोडंसं टाक.
या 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 लवकर तिकडे गेले तिकडे.
आलो आलो थांब.
तिकडनं ना थोड्या दगड्या मारा,
तेच करतो आता.
तुम्ही दगड्या मारा पटकन तिकडे. हा हे बघा किती लागले तो गुरपटवून.
हे सर्व टाकलंय ना.
दगड्या मारा तिकडनं मग येतील ते. ते चालू टाकलं ना
हा तेच ना, सकाळी बरोबर होतं.
तिथे खाली चला लगेच. ते खाली चला, खाली.
खाली झालं.
काय नाही. खाली टाकलं ना.
मित्रांनो टाळं टाकलं याच्यामध्ये आता, त्याच्यामुळे सर्व टाळ्यामध्ये गेले, फसलेच. आता भेटलाय दोन चार लागलेत. लागलेत दोन चार मासे आहेत, लागलेत. दगड मारल्या म्हणून आलेत. इथलं आता काढतो आणि आता पुढे टाकूया आपण, पुढे बघूया मिळतात काय. मित्रांनो आता ह्याच्यात कांडाला टाकायचंय. आता ह्याच्यात बघूया, इथून इथून चालू करूया आपण. इथून थोडंसं असं वर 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 तिथपर्यंत बघूया मिळतात काय. एवढं आता लास्ट, त्याच्यानंतर घरी जायचंय.
बाबा पाय करणार त्याच्यात पाय करताय.
हा चप्पल घातली तर नाही सरकणार वाटतं. वरती जायचंय ना इथून.
नाही आता.
मग नाही नाही, हे कांडाळा इथपर्यंत वरती घेतेस बोलली ना. आहेत आहेत वाटतं, खडशे वगैरे आहेत. गबी नाही पाहिजेत, गबीमध्ये जातील. वरती वरती आलं तर मिळतील वाटतं. आहेत आहेत बरेच आहेत मासे. लावून ठेवायला नको, वरवर यावं लागेल.
मित्रांनो, मी पण जातो आता पकडायला. तर इथे व्हिडिओ बंद करतो. इथे कोण मासे पकडायला कोण नाही इथे आता. तिकडे दोघे जण खात आहेत भाकरी आणि आता आम्ही दोघेच आहोत इथे. चला मित्रांनो, आता झालेत मासे पकडून आमच्या, आता आम्ही निघालोय घरी. आज तर काय मंगळवार आहे, तर रेसिपी काय बनवणार नाही, त्यामुळे व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.